नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आणि वत्सला मावशी पण इकडून नमस्कार करतायत तुम्हाला. वत्सला मावशी या इकडं. हे बघ, वत्सला मावशी इकडे थांबल्यात. नमस्कार म्हणा वत्सला.
नमस्कार.
कसं आहे तुम्ही म्हणा, काय चाललंय?
कसं आहे तुम्ही?
आम्ही रोजच विचारणार म्हणा, तुम्हाला कंटाळा नाही ना येणार?
आम्ही रोजच विचारणार, तुम्हाला कंटाळा नाही ना येणार?
आणि भामाजी खाली बसले. आता भामाजीला खाली बसून दाखवावं लागेल. हे का भामाजी इकडे बसले. काय मग भामाजी?
नमस्कार.
हा, काय चाललंय मग? झाला का जप वगैरे करून?
झाला की सकाळी.
सकाळी झाला ना? तर भामाजीचा जप वगैरे असतो, आंघोळ झाल्यावर जप करते ती. आता बघू कुंभार मॅडम त्यांनी काय करायला, जाऊया बाहेर थोडंसं. इकडं आणि ताई आहेत, मृदुला आजी आहे, परत कुंभार उभारलेले आहेत तिकडं, काही बाहेर बसलेले आहेत लोक, वरी पाठवायचे. आता ऊन झाले भरपूर, तर जाऊया बाहेर जरा. कुंभार मॅडम चालल्यात बाहेर. कोण कोण आहे बाहेर? ऊन झाले. काय छकुले?
हो, बरं आहे.
हा, जावा की वरती, आता ऊन झालंय भरपूर. चला चला जावा वरती. मंगलमावशी टाटा करते. चला चला.
बरं आहे ना तुम्हाला?
हा, बरी आहे बरी आहे. चला चला सगळेजण वरती जावा. बस झाली या झाडाची सावली आता. झाली की आता ऊन झाले, 11 वाजायला लागलेत. घडी करून ठेवा आका ती तिकडं नेऊन. हा, जिथं होतं तिथं घड्या घालून ठेवायचं, ते बसायला लागतं. मंगलमावशी,
ते गाडी लावून तिकडे ठेव.
मंगलमावशी चला.
वर जायचं.
इकडे हे झाड लावलं होतं, नंदी फुलाचं म्हणतात हे नंदी फुल. आणि छान आलेत ना?
मस्त आले ती फुलं तिथे. जरा असं फिरवावं लागतंय भिताडाच्या साईडला ते जरा.
हा का? बर बर.
फिरवू का थोडं?
नाही, तुला नाही जमणार, मी फिरवल. पाय भाजतायत, चला लवकर.
चला गाडीवर टाका ते.
आज चांगली चिटक पडली.
गाडीवर टाका. आज ऊन जास्त आहे आका, रोज बी झालं तर ऊन. कुंभार मॅडम चला.
सायत्राबाई.
कुंभार मॅडमनी काहीतरी वाळू घातले इकडं.
हो का, असं फिरवलं मध्ये झालं.
हा माहिती पडली होती की मीच पडले होते.
बस काय हो का एवढं?
हा,
बस का भीतीला चिटकलेलं.
काय झालं तुला दचकायला? माझा पाय वरून पाय निसटला होता. आ thank you आका, छान केलं. चल चल, ऊन लागाले.
लय पाय भास.
छकुले व्यवस्थित ये. चला
सायत्राबाई इकडे सोडली.
मंगलमावशी धर छकुलीच्या हाताला.
मी जाते.
चला एकमेकाच्या हाताला धरून चला. हा चला.
आज लय उन्हाची चिटक पडली.
मग तुम्हाला कळतच नाही ऊन पडलंय की वरती जावं की बसावं की.
सावली आहे म्हणून बसताव.
सावली आहे पण
कुत्र्यासाठी आपण सगळे बसायचं.
कुत्र्याला सगळेजण ध्यान ठेवतो का?
माणसं नाही दिसलं त्याला ओरडते.
अगं बाई, कुत्र्यांना पण सवय आहे तुमच्या.
हा मग आपण सांभाळायला थांब बाई.
कुत्रे मांजर.
सगळे ध्यान ठेवा मग.
चल जाते आता.
छकुले इकडे काय चाललंय बघ, कशी आहे तू?
हो. करायला लागले ते. बरं आहे मला काय.
तुला काहीतरी गिफ्ट आले, सगळ्यालाच आले.
असं आहे.
बघायचं का गिफ्ट काय आहे ते?
आता नको.
आहे की तिकडं फोडायचं गिफ्ट.
हा, आता नको.
का आता नको?
नको आई, तू तू सकाळी आला नको.
नाही, चला आता बघायचंय. चल इकडं चल, इकडं चल, घरात घरात चल.
चल ग, चल ग बाई.
छकुलीला गिफ्ट दाखवते, काहीतरी आलंय, काहीतरी आलंय.
हे बाबा काय
छकुलीला दाखवते. हे इथं झोपले थंडगार. काय आले बघ छकुले तिकडे, ते बघ तिकडे सोप्यावरती आहे, सोप्यावरती.
बाकीची गाड्या. हो. हा
तर मी फुलं वाहते देवाला.
हा, बसू का?
बस की फुल पडलं स्वामींच्या चरणावर ठेवावं इकडं.
भगवान पांडुरंगा, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
विठ्ठला पांडुरंगा.
विठ्ठला पांडुरंगा.
आता गाणं लावलं ना, आता गाणं लागलं होतं.
हा गाणं लागलं होतं ना?
हा, विठ्ठल तिलक दत्ता
हा हा ना,
दत्ता दत्ता.
दत्ताचं गाणं लागलं होतं.
हो हो.
ओ चला मावशी, ते सांगितलं होतं तुम्हाला. तर आम्हाला कोणीतरी हे पाठवलंय. ह्याच्यामध्ये काय आहे आता आम्ही बघणार आहे. छकुलीला दाखवते, माहिती नाही छकुलीसाठी आले का सगळ्यासाठी आले. काय बघ छकुले त्याच्यात
हा ना, काय तू फोड तुम्हीच कर आई आपलं.
आता तुम्हीच फोडा मॅडम.
आले. आणि ताई मृदुलाजी चला बसा. काय आले बघा. आणि ताई काय तुमच्यासाठी पाठवले का गिफ्ट? आ काय पाठवले बघा बरं, वाचायला येते का? लिहा बघा. मृदुला आजी बस इथं, इथं बस. बाकीचे गेले वरती. इकडं होती ना जागा इथं.
बस बस बस.
हा द्या फोडा बघा त्याला कात्री घेऊन. थांबा मी कात्री आणते, थांबा हा मी कात्री आणते. हे घ्या. आणि ताई कसं फोडणार?
असं.
जमेल का? हा कुणाला जमेल बघा बरं.
बघा कोणाला जमतं पडा.
जमना आणि ताईला जमलं नाही. छकुले फोड.
आई तुम्हीच फोडा, आम्हाला जमत नाही.
का का बरं जमत नाही?
नाही, तुम्ही आई आहे, आम्हाला सगळ्यांना तुम्हीच फोडा.
कुंभार मॅडम बाहेर बघा ना कशा चक्रा हाताच्या घडी घालून घालतायत. काय कुंभार, कुंभार ऐकायला तर येतच नाही, आता लय ओरडावं लागणार आहे. या इकडं. हाताची घडी घालून मधी काय चाललंय की मला बोलवलं नाही म्हणल्यानी मागं हात करून इकडून एकदा चक्कर तिकडं, तिकडून एकदा चक्कर इकडं. या हो, या मॅडम, या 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 या. तुम्हाला विसरलो होतो आम्ही, काही लोक वरी गेले. हे फोडायला येते का बघा की, हे फोडायला येते का बघा.
हा कुंभार फोड फोड
कुंभार मॅडम एक्सपर्ट आहेत. हा ना इकडं. आणि तर ताई तवर एक गाणं म्हणायचं काहीतरी.
हा हा.
रिमझिम झरती श्रावण धारा धरतीच्या कलशा.
कडेला कापून
कुठं कापणार आहे?
पिया विना उदास वाटे.
जमना कुंभार मॅडमला बी.
कडेलाच कापणार, कडेलाच कापणार.
रिमझिम झरती
काटपा कुठं कापायचे तिथं कडला कापा नाही तर कुठं.
तुम्हाला विचारते
श्रावण धारा बरसता तू
कसं कापायचं ते?
तू मेघारी मझिम आज
मेघा रिमझिम आज
कापाय नाही
यायचे.
यायचे
का?
गचधर कुंभार. रे प्रियतम आतुरलेले लोचन माझे.
माझे प्रियतम आतुरलेले लोचन माझे, आतुरलेले
धर धर गच.
लोचन माझे बघती अंधारा पिया विना उदास वाटे.
भक्ती अंधारा अवन वाटे
रिमझिम झरती
रिमझिम झरती श्रावण धारा
प्रासारिकया जीवन गैता.
धरकया गीता.
प्रासारिकया जीवन गैता कमल मिठी मद भृंग भेटता वरससाफी पियान जाईल वरससाफी पियान जाईल माझारे.
सहसा तू ज्ञान जाईल भरसा. हे फुटत नाही कुंभारला बी. दारा निघाला आता. काय बघा कुंभार मॅडम, काय पाठवलंय? नॅपकिन पाठवल्यात छकुलीबाई, नॅपकिन पाठवल्यात. धरा, नीट ठेवायच्या. घ्या प्रत्येकाने एक एक घ्या. कुंभार मॅडम आणि ताई वत्सला मावशी, प्रत्येकाने तोंड पुसायला नॅपकिन ठेवायची ती. हा हा, लाल कलर घेऊ द्या आणि ताईला नकोय वाटतं निळा कलर. हा हे हा, सगळ्यांनी असं कोणी आलं ना आपल्या इथं तर घेऊन बसायचं जवळ, हा मांडीवरती काय. आणि वरच्या लोकांना पण द्या, हा वरी पण घेऊन जावा. तर आज आम्हाला नॅपकिन पाठवल्यात कोणीतरी आणि खूप छान आहेत, खरं सांगते. आजी लोकांना सगळ्यालाच होतील हात पुसायला वगैरे. मला पण का कुंभार म्हणते तुम्हाला पण घ्या, तर मला पण दिलंय कुंभारने ही. Thank you Kumbhar.
मला दिल्याबद्दल thank you.
सगळ्यांच्या बरोबर तुम्हाला नको का असं ना, निवड नाही पाहिजे ना.
हा मग.
मॅडमला पहिलं मग बघ.
अगो मागे. हां, मग बाकीच्या वरच्या लोकांना पण द्या. कालच आम्हाला नॅपकिन आले आणि हर्षाताईंनी पाठवल्यात. तर हर्षाताई खरंच खूप खूप धन्यवाद, thank you. आणि खूप छान आहेत, पातळ आहेत आणि आजी लोकांना होतील. चांगले आहेत का?
चांगले आहे.
आवडल्या?
आवडला.
छकुलीला आवडला का विचारू?
हा, आवडला, पसंत झाला मला.
पसंत झालं?
हो.
हा, तर हा व्हिडिओ आता आज आम्ही इथं संपवणार आहे. तर कुमार मॅडम म्हणा, असंच भेटूया म्हणा.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला.
आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये अनेक यूट्यूबच्या माध्यमातून आज पाहुणे येत आहेत, तर तसंच सतीश सर आलेले आहेत. तर सर, तुम्हाला म्हणजे कसं काय तुम्हाला वाटलं की शोध वृद्धाश्रमामध्ये जावं आणि ह्या सगळ्या आजी लोकांना भेटावं?
नमस्कार, सतीश आगळे, मी पुण्यात राहत असतोय. याची माहिती यूट्यूबवरून कळाली, ताईंचा व्हिडिओ पाहिला, अतिशय म्हणजे हृदयप्रसंग होतं ते पाहून त्या असं शहारे येत होते मला. हे जे आई वडील आहेत माझ्यासाठी, त्यांनी जे आपल्यासाठी केलेलं असतंय लहानाचं मोठं, आपलं काहीतरी एक कर्तृत्व, एक हे असतं आपलं की आपण सुद्धा ह्यांचं काहीतरी देणं राहतोय. ह्यासाठीच केवळ मी आलेलो आहे इथं. माझा 50वा वाढदिवस आहे आणि तो मला यांच्याबरोबर साजरा करायचा आहे. हे मी माझं भाग्य समजतो. देव आहे का नाही माहीत नाही, पण अशा रूपाने देव आहेत हे मात्र नक्की. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो.
देव एवढं ही देव आहेत, ही सगळी देव आहेत.
होय. <laughs>
तर आता छान मृदुलाजी गाणं म्हणणार आहे तुमच्यासाठी आणि तुम्ही आजच्या दिवशी भावूक होऊ नका.
Yes yes yes.
खूप छान आहे, 50वा वाढदिवस आहे आणि परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो. ह्या सगळ्या आईंचे आशीर्वाद आहेत तुमच्या बरोबर. म्हणा मृदुलाजी गाणं. बार बार ये कुमार इकडं.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुझको हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday sir. खूप आशीर्वाद द्या त्यांना, आशीर्वाद द्या.
Thank you, thank you.
करा चला, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
<laughs>
Happy birthday.
Happy birthday.
तर खरंच खूप सारं प्रेम आणि खूप सारा आशीर्वाद आहे यांच्याबरोबर, ह्या आपल्या आजी आजोबांचा, आणि तसंच तुम्हालाही सगळ्यांना आशीर्वाद आहे.
नाही तो
तर खूप छान वाटलं आम्हाला भेटून.
बर बर.
सतीश सर तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
पहिला नंबर तुम्हाला.
धन्यवाद म्हणा, धन्यवाद.
धन्यवाद.
आशीर्वाद.
आशीर्वाद, धन्यवाद.
आशीर्वाद.
आशीर्वाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आशीर्वाद.